एक मुलगा जो मित्रापेक्षाही श्रेष्ठ होता, पत्नी जिचे मातृवात्सल्य घराला घरपण देणारे होते, अशा एका हसत्या खेळत्या कुटुंबाच्या सुखावर नियतीने डाव साधला. ऐन उमेदीच्या काळात मित्रासारखा मुलगा नियतीने हिरावला. मागोमाग पत्नीलाही नियतीने हिरावून नेले. या अतीव दुःखात खचून गेलेल्या मिठमुंबरी येथील आत्माराम गावकर या भक्ताला अखेर श्री स्वामी समर्थांनी जगण्याचा मार्ग दाखवला. आणि या स्वामी भक्ताने अपार श्रद्धेतून श्री स्वामी समर्थांचा मठ उभा केला. 25 डिसेंबरपासून या मठाचा कलशारोहण व प्राणप्रतिष्ठा सोहळा हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात सुरू झाला आहे. उद्या बुधवार 27 डिसेंबर रोजी प्राणप्रतिष्ठा शिखर कलश पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
येथील निस्सीम स्वामी भक्त आत्माराम गावकर यांनी देवगड तालुक्यातील मिठमुंबरी या गावात श्री स्वामी समर्थ मठाची निर्मिती केली आहे आणि या स्वामी समर्थ मठाच्या निर्माणाच्या निमित्तानं या ठिकाणी 25 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. विशेषतः धार्मिक विधींचं आयोजन या ठिकाणी केलेलं असून कलशारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना हा महत्त्वाचा सोहळा 27 डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे आणि या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन देखील निस्सीम स्वामी भक्त आत्माराम गावकर यांनी केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या आपल्यासोबत आहेत आत्माराम गावकर. गावकर साहेब, आपण हे जे मंदिर निर्माण केलेलं आहे, श्री स्वामी समर्थ मठ जो निर्माण केलेला आहे, ही संकल्पना आपल्या मनात कशी आली आणि त्यामागील आपला उद्देश किंवा हेतू काय आहे, आपण काय सांगू शकाल?
नमस्कार, मी माझा मुलगा अभिषेक गावकर, त्याचं अचानक छोट्याशा अल्पशा आजाराने निधन झालं. तर आम्ही दोघांनी, मिसेस त्यांनी मी, आम्ही ठरवलं त्याच्या आठवणीत काहीतरी करावं आणि स्वामींच्या भक्तीत आम्ही पहिल्यापासून असल्यामुळे स्वामींचा मठ बांधण्याचा आम्ही संकल्प केला आणि ते करता करता एक वर्ष गेलं, अर्धा मठ झाला आणि म्हणजे जागा वगैरे विकत घेतल्या. खूप संकट आली, पण त्या संकटाला स्वामींनी साथ दिली आणि आम्ही एक वर्षानंतर तिचं सुद्धा अचानक निधन झालं, मिसेसचं पण. आणि नंतर ती गेल्यावर मला तिने प्रेरणा, दोघं पण मला प्रेरणा देऊन गेले, सोबत स्वामीच आहेतच आणि या तिघांच्या प्रेरणेने मी सगळं स्वतः केलेलं आहे. म्हणजे मी कुणाचं म्हणजे देणगी न घेता, कारण का मुलाच्या नावाने मी मठ हे केलं आहे, अभिषेक गावकर, देवदूत अभिषेक गावकर, त्याला मी पदवी दिली आहे अभिषेक देवदूत म्हणून. तर त्याच्या नावाने हा मठ मी तयार करायचं ठरवलं होतं, म्हणून मी कुणाची देणगी घेतली नाही. जोपर्यंत मठ माझा उभा म्हणजे स्वामी तिथे विराजमान होत नाही तोपर्यंत मला देणगी घ्यायची माझी इच्छा नव्हती. मी स्वामीचं निधन झालं एक वर्षानंतर, मुलाच्या एक वर्षानंतर, तर त्याच्यामुळे मी तिच्या आठवणमध्ये म्हणजे मला उत्साह आला. तिचं नाव अश्विनी आत्माराम गावकर आणि अचानक जाण्यामुळे तिने मला म्हणजे खूप मजबूत सपोर्ट दिलाय. गेल्यावरती सुद्धा तिचा संपूर्ण माझ्याशी पाठिंबा आहे तिचा मला, आणि त्याच्यामुळे मी उभा राहू शकलो, माझ्यात शक्ती निर्माण झाली.
आणि तिच्या आठवणीत सुद्धा मी हे आता हॉल बांधतोय, म्हणजे तिथे लोक प्रसाद वगैरे हे करतील, जेवणाचं होईल तिथे. तेच मला शक्ती देऊन ते सगळं निर्माण केलेलं आहे.
आपण नेहमीच म्हणतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त असतात त्यांच्या पाठीशी नेहमीच स्वामी अखंडपणे उभे राहतात आणि याचीच प्रचिती या गावकर कुटुंबियांना आली असताना आपल्या कुटुंबावर झालेल्या दुःखाचा डोंगर असतानाही ती दुःखाची छाया दूर करण्याकरता निश्चितपणे स्वामींनी त्यांना ही प्रेरणा दिली आणि आपल्या चिरंजीव अभिषेक गावकर यांना त्यांनी देवदूत ही पदवी देऊन त्यांच्या नावानेच हा इथं मठ निर्माण केला. विशेषतः स्वतःच्या योगदानातून या मठाची निर्मिती ते या ठिकाणी करीत आहेत. गावकर साहेब, आपण या ठिकाणी आज मठाची निर्मिती केलेली आहे. धार्मिक विधींचा कार्यक्रम गेली 2 दिवस चालू आहेत. 27 डिसेंबरला कलशारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या निमित्तानं या संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील स्वामी भक्तांना आपण कोणत्या पद्धतीनं आवाहन कराल?
मी सर्व स्वामी भक्तांना असं आवाहन करेन, सगळ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि स्वामींच्या भक्तीत त्याने विलीन व्हावं.
25 आणि 26 या दिवशी पूर्णपणे 2 दिवस धार्मिक विधी या ठिकाणी उपाध्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात चालू असून 27 डिसेंबर रोजी ज्या कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे आणि त्याविषयी गावकर साहेब आपण काय सांगाल? 27 डिसेंबरला कशा पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडणार आहे?
कलशारोहण होणार आहे उद्या आणि प्राणप्रतिष्ठा स्वामींची होणार आहे आणि जास्तीत जास्त भक्त मंडळींनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद ठेवला आहे आणि ते सगळ्यांना आवाहन मी अगोदरच केलं आहे, म्हणजे पत्रिका देऊन सुद्धा केलं आहे आणि बऱ्याच मार्गाने केलं आहे. माझ्या गावच्या लोकांनी सहकार्य करून त्यांनी सुद्धा प्रत्येकाने हेल्प मदत करून केलेलं आहे सगळं काम आणि सगळ्यांनी यावं अशी हीच इच्छा आहे. आणि उद्या महाप्रसाद आहे आणि संपूर्ण दिवसभर कार्यक्रम चालणार आहे. दुपारी महाप्रसाद होईल, संध्याकाळचे कार्यक्रम नंतर ते ठरवले जाणार, म्हणजे जसं काम संपेल तसं.
वेळेत कलशारोहण, मूर्ती प्रतिष्ठापना हे झाल्यानंतर महाप्रसाद, त्यानंतर सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम हे त्या त्या वेळेनुसार निश्चित केले जातील आणि या सर्व कार्यक्रमांना आणि महाप्रसादाचा लाभ या पंचक्रोशीतील व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असं या निमित्ताने आवाहन देखील आत्माराम गावकर यांनी केलेलं आहे. आपले चिरंजीव देवदूत अभिषेक गावकर याच्या स्मरणार्थ या स्वामी समर्थ मठाची निर्मिती केलेली आहे. स्वतःचं योगदान देऊन स्वामींच्या निस्सीम भक्ताने जे काय हे या ठिकाणी निर्माण केलं आहे, विशेषतः या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी जे मंदिर उभारण्यात आले आहे अतिशय निसर्गरम्य भागात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी नागरिक येऊ शकतात अशा पद्धतीच्या ठिकाणी या मंदिराची निर्मिती केली आहे. आपण सर्व स्वामी भक्तांनी देखील या उत्साहात सहभागी व्हावं असंही आवाहन आत्माराम गावकर यांनी केलेलं आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.